आता प्रश्न असा प्रश्न विचारला पाहिजे काही शाहीकुसरी काय वेळेला भाजप आणि त्यांच्या मित्रमंडळींनी पुरेपूर प्रयत्न केल्या किंवा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये दुबार मतदार असतील ईव्हीएमचा खेळ असेल आता तर ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये एक मिनिट जरा एक पहिले ही बातमी आले बाईचं नाव देवेंद्र बाईचं नाव रवींद्र असेल का ही आत्ताची ऑनलाईनची बातमी आहे बाईचं नाव रवींद्र असेल का पुरुष मतदाराच्या नावाच्या पुढे बाईचा फोटो ह्याच गोष्टी आम्ही मोर्चा काढूनही सांगितल्या होत्या निवडणूक आयुक्तांच्या समोर ठेवल्या होत्या त्याच्यानंतर शाई पुसल्या जाण्याच्या तक्रारी येत आहेत आता माझ्याकडे एक व्हिडिओ आहेत मला वाटतं कल्याण डोंबिवलीमध्ये सरळ सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे ठेवून तो तिकडे केंद्र चालवलं जाते केंद्रामध्ये कॅमेरामन बोलू नका हे माझ्याकडे असणार ते हे बघा आत्ता चालेल ना हा तर हे सगळे निवडणूक जिंकण्यासाठी यांचा आटापिटा चाललेला आहे बोटावरची शाही तर कुसली जातेच आहे अशा प्रकारे यापूर्वी कधी झाले नव्हते साधारणतः मतदान मी करून आल्यानंतर मला तिथेच आपल्या लोकांनी बाईट घेतला आणि मी मी प्रश्न असा विचारला होता की नेमकं निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्त हे कसले पैसे म्हणजे पगार कसला खाता आहेत तीनशे पासष्ट दिवस वर्षाचे आणि आता या महापालिकेच्या निवडणुका चार वर्षानंतर म्हणजे एकूण नऊ वर्षानंतर होत आहेत गेल्या वर्षी लोकसभा निवडणुका झाल्या विधानसभा निवडणुका झाल्या मतदार याद्यांमध्ये त्याच्यामध्ये नवीन मतदार येत असतात काही जुने जात असतात पण त्याच्यात कुठेही सुधारणा अशी काही दिसत नाहीये तर मग नेमकं निवडणूक आयुक्त हे कसले पैसे खातायत आता ही मतदान करतोय हे तुमचंच आहे अशा हो या बोटावरच्या शाही पुसल्या जाण्याच्या तक्रारी येत आहेत नंतर ती एक दुसरी एक क्लिफ आहे बघा भाजपच्या या तुमच्याच माध्यमातून बातम्या येत आहेत कुठली त्यांना नाहीये हे बघा हे कॅन्डिडेट आहेत त्यांची नावं सकाळ इथे कोणी ऑब्जेक्शन घेत नाहीये इकडे बंद करते त्यांनी कॅन्डिडेटची नावं लिहून कसले जात मध्ये या तुमच्याच माध्यमातून आम्ही बातम्या बघतो आहोत साधारणतः मतदानाचा दिवस आणि मतमोजणीचा दिवस हे दोन वेगळे दिवस असतात फार पूर्वी मतदान झाल्यानंतर तत्काळ मतमोजणीला सुरुवात व्हायची आणि मध्यरात्री किंवा दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत मतमोजणीचे निकाल जाहीर व्हायचे जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत मतपेट्या उघडल्या जात नाहीत मग त्याच्यामध्ये पोस्टर सुद्धा आल्या आता याच्यामध्ये या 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 ने निवडणूक निर्णया अधिकारी प्रभाग क्रमांक दोनशे ते दोनशे सहा यांचे आठ एक दोन हजार चोवीसचे पत्र मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरळीत पार पाडण्याकरता उक्त दिनांक झालेले टपाली मतदान हे मतदानाचा लिफाफा तपासून वगैरे खूप मोठे आहे त्यांनी आज दिनांक पंधरा एक दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता सदर टपाली मतपत्रिकेच्या पेट्या स्ट्रॉंग रूम मधून बाहेर काढण्यात येणार आहेत तरी त्याकरता आपण किंवा आपल्या टपाली मतमत्रिकेकरिता नेमणूक केलेला प्रतिनिधी यांना वरील नमूद वेळेत उपस्थित राहण्याकरता आपल्या स्तरावरून सूचना देण्यात याव्यात हे दे काय चाललेलं आहे म्हणजे कोणत्या प्रकार किंवा कसली लोकशाही आहे हे मला आणखीन एक मेसेज असा आला की संविधान म्हणते मतदान करा आणि निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा तर निवडणूक आयोग किंवा आयुक्त जे मुख्यमंत्री असं म्हणाले तसं तुमच्या मा तुम माध्यमातून कळलं मला की हे रडीचा डाव खेळतायत पण मग मुख्यमंत्री त्यांची घरघडी निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करतायत का की निवडणूक आयुक्तांना काही कामच नाहीये हा सगळा प्रकार जो चाललेला आहे धाप दपटश्यांचाही प्रकार करून पाहिला त्याच्यानंतर पैसे वाटपाचा प्रकार करून पाहिला तेही उघडकीस आले यावेळेला सोशल मीडियातून बऱ्याच गोष्टी उघड झालेल्या आहेत टीव्ही चॅनेलमधनं सुद्धा बऱ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत अगदी मी परवा ठाण्याला गेलो होतो आणि मी आणि राज आमच्या उमेदवारांना सुद्धा कोटी कोटींची ऑफर करून त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला म्हणजे सगळ्यात साम दाम दंडभेद एवढी खा खा कशासाठी सुट्टे ना काय एवढी तुम्हाला ही महापालिकेची निवडणूक नगर परिषदेच्या निवडणुका म्हणजे मला असं वाटतं की यांच्याकडे महायुतीकडे कर्तृत्व काही नाहीये म्हणून वाटेल ते करा तिकडे गणेश नायकांकडे त्यांचं मतदान केंद्रच फरार झालं म्हणजे टांगा ऐकल्या जागेवर मला माहित नाही पण मतदान केंद्र फरार त्यांच्या टांगा दुखल्या फिरून करून या मतदान केंद्रात गेले इकडे नाही त्या मतदान केंद्रात चार तास लागले त्यांना म्हणजे हे मंत्र्याची हालत आहे टांगा दुखल्या केंद्र फरार टांगा पलटा नाही पलटी नाही झालं पण त्यांच्या फेट्या टांगा दुखल्यात आता ते आता डोकं डोकं हात मारावा की पाय चिपत बसावे हा गणेश पुढचा प्रश्न असेल पण ह्या सगळ्या गोष्टीवरती इलाज करायचा असेल तर मला असं वाटतं निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे कारण हे बसल्या जागी फुकटचा जनतेचा पैसा खातायत आणि सत्ताधाऱ्यांची लाचारी करतायत असंच मला नायलाजनी म्हणावं लागतं बरं आता मी सांगितलं की इथे काय त्याचं नाव देवेंद्र रवींद्र रवींद्रच्या नाव पण बाईचा फोटो ते काय मग त्यांचं त्यांची ओळखच पुसले तिकडे गणेश नायकांचं मतदान केंद्र फरार आहे अनेक ठिकाणी काही काही ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये मला अशी तक्रार आली की तिकडे कोणी मार्गदर्शन करायलाच नाहीये कोणाचं मतदान कुठे आहे त्याच्यानंतर आता मी तुमचीच बातमी दाखवली ना की सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे केंद्रामध्ये त्याच्यावरती काय उत्तर त्यांचं

आणि तुम्ही जे म्हणाल याद या निवडणुकीत ही चढती माजली आहे लोकसभेच्या वेळेला कळलं विधानसभेच्या वेळेला आणखी कळलं त्याच्यानंतर दुबार मतदानाच्या आणि घटीच्या घटते हे त्यांना लिहिले त्याच्यानंतरही आज देखील काही ठिकाणी दुबार दुरगडीची नावं नाव आमच्या लक्षात देत आहेत काही ठिकाणी या ओळख वर्गाचा काही मतदान केंद्र काही सारी पुसली जाते दंगली करा चाळीस पिशवी कशी जाते आणि तुमच्या चॅनल वरती ते दाखवलं जात आहे असं खात्रीपूर्वक कसं सांगू शकता तुम्ही बरं ज्या ठिकाणी दोन वेळा त्यांचं नाव नाव नोंदलं गेलेलं आहे तिथे ते, ते हमीपत्र घेणार होते अशी किती हमीपत्र त्यांनी आतापर्यंत घेतले सर एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपाचे इतर नेते आणि शिंदेचे शिवसेनेचे सुरदात शिंदे असं म्हणत आहे <सथ क्वा> तो पराभवाची मानसिकता दिसते तुमचा पराभव होतोय पराभव नाही त्यांचं त्यांचं कुभांड जे आहे ते आम्ही फोडतोय नाहीतर आम्ही एवढ्या ताट माने त्यांच्यासमोर उभे राहिलोच नसतो त्यांचा जो काही एकूण दरोडा घालण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही वेळोवेळी लोकांसमोर आणतो आहोत मग ते दुबार मतदार असेल धान दपटचे असेल पैसे वाटताना लोक पकडलेत त्यांनी एकमेकांची लोक हो कारण हो त्यांच्या त्यांच्या पराभवाची कारण कारण ते हारलेले आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी चोर कंपनी ती हारलेली आहे हारलेल्या मानसिकतेमुळे त्यांना हे असले गैरप्रकार करावे लागतात नाहीतर जा ना लोकांसमोर जसे आम्ही जातो तसे

मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा असा प्रकार आहे म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांचा त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो याचा आता छडा लावावा लागेल कारणे बसल्या जागी पगार खात आहे त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखानोगा हा जनतेपुढे आणावा लागेल आज काय केलं नुसते बसतायत काय करतायत एवढ्या वर्षानंतर सुद्धा एवढे दिवस होऊन सुद्धा तुमच्याकडे नोंदणी नाही होत सोडा आजचं काय करायचं कारण हा प्रश्न त्याला काय माहितीये की पुढे काय कोर्टात जा कोर्टात गेले की चार पाच वर्ष चालू आहे आपलं साहेब राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची आयुक्तांवर मुंबई मी पूर्ण आयोग म्हणतोय जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्त असेल ते जे आयोग असतील आयुक्त असतील त्या आयुक्त आयुक्तालयाची माणसं असतील जे कोणी असतील मग त्याच्यात महापालिका आयुक्त असतील कारवाई झाली पाहिजे कारण तुम्ही लोकशाही मागतात शाही मग आता यांना उत्तर द्या ना तुम्ही जे त्याने आता मला प्रश्न विचारला ते सोडा आजचं पहिलं मतदान हो <laughs> एवढा आला कुठून पैसा वॉशिंग मशीन समजू शकतो ते भाजपचं आहेच मिक्सर पण हो मिक्सर पण वाटले सगळ्या सगळ्या भ्रष्टाचारांना मिक्सर मध्ये टाकून मिक्स करतात भाजपमध्ये त्याच्यामुळे त्यांनी मिक्सर पण वाटले पण मिक्सर जरी वाटले वॉशिंग मशीन जरी वाटली तरी जनता शून्य आहे ते हे सगळे खडे आपल्या तांदळातले ते उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही झोपेच ठोम करतय साहेब स्वतः तुम्ही मतदान केलं मतदान केलं काय शाही जाते शाही तो मी पण आता पुसून बघणार आहे शाही पण एक आहे मी काही दुबार मतदान एक तर माझं कुठे नाव हो नाहीये त्याच्यामुळे दुबार मतदान मतदान करायला करा जात नाही हा प्रश्न गंभीर आहे तो गांभीर्याने देवून येतात शाही पुसण्याचं आणि हे एवढं जर का ढणढळीत सत्य बोटावरची शाही जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे यांची मिली बघत आहे मी सर्व जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत तिथल्या सर्व मतदारांना खास करून विनंती करेन की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा आपला मतदानाचा अधिकार बजवा बजावा आणि गुंडपुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपू नका सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र